विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीने दणदणीत विजय मिळवला. यात सपशेल मार खाल्लेली महाविकास आघाडी आणि आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदा घेऊन पराभवाची कारणीमीमांसा केली. सर्वांचं लक्ष लागलं ते शरद पवार या निकालावर काय बोलतात याकडे. शरद पवार म्हणाले, योगींच्या एका वक्तव्यामुळे म्हणजेच batenge to katenge यामुळं वारं बदललं. त्याचा परिणाम म्हणजे निकाल महायुतीच्या बाजूने लागला. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी पेरणी कशी यशस्वी ठरली हे या निकालातून कळतंय. पण ही पेरणी कोणी केली? हिंदुत्वाचे शिलेदार कोण ठरले? भाजपच्या प्रखर हिंदुत्वाचे असे हुकमी एक्के ज्यांनी खरं भगवं वादळ आणलं आणि यश खेचून आणलं. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात आक्रमक हिंदुत्वाचे सगळ्यात आघाडीवर असणारे भाजपचे शिलेदार ते म्हणजे खुद्द देवेंद्र फडणवीस. राज्यभरात विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी प्रचाराचा झंझावात केला. एकूण 64 ठिकाणी त्यांची रॅली, रोड शो आणि सभा झाल्यात. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपलं आक्रमक हिंदुत्व त्वेषाने मांडलं. मतांचं ध्रुवीकरण कसं होईल यावर देवेंद्र फडणवीस यांनी जोर धरला होता. निवडणूक आपली एकजूट दाखवण्याची आहे. ते वोट जिहाद करतायत, आपण धर्मयुद्ध करू, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सभांमधून करत होते. पुण्यातल्या खडकवासलामधल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानींची ऑडिओ क्लिप ऐकवत महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. वोट जिहादचा नारा दिला जातोय, आता आपल्यालाही मतांचं धर्मयुद्ध लढावं लागेल असं फडणवीस म्हणाले आणि फडणवीसांचा हाच डाव महाविकास आघाडीच्या विरोधात गेला. फडणवीसांच्या नंतर या यादीत नंबर लागतो तो yogi aditynath यांचा. ते तर मेन कॅरेक्टर ठरलेत, कारण त्यांनीच आणलेला batenge to katenge हा नारा सर्वाधिक प्रभावी ठरला. yogi aditynath यांच्या सुमारे 15 सभा महाराष्ट्रात पार पडल्या. अनेक सभांमधून त्यांनी आक्रमक भाषणं केली. ये नया भारत है, छेडना नहीं, नहीं तो छोडता नहीं है, अशी ही आक्रमक वक्तव्य त्यांनी या सभेतून केली. मात्र सर्वात प्रभावी ठरला होता तो त्यांचा batenge to katenge हा नारा. संपूर्ण प्रचार काळात त्यांच्या या नाऱ्याची चर्चा सर्वाधिक झाली होती आणि हीच लाईन हिंदू आणि मुस्लिम पोलरायझेशनसाठी कारणीभूत ठरली. आणखीन एक महत्त्वाच्या हिंदुत्वाचा शिलेदार म्हणजे खुद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरे यांनी नेहमीच त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का मारला. मात्र शिंदेंनी नेहमीच ही गद्दारी नव्हती तर हिंदू हितासाठी आणि शिवसेनेची मूळ विचारधारा वाचवण्यासाठी मी बंड केलं होतं असं म्हणत तो शिक्का पुसण्याचा प्रयत्न केला. विधानसभेच्या प्रचारादरम्यान सभांमधून त्यांनी हीच भूमिका मांडली. धर्मवीर 2च्या माध्यमातून त्यांनी हिंदूंवर होणारे अत्याचार, अन्याय रोखण्यासाठी हिंदुत्ववादी विचारांचे सरकार कसे गरजेचे हा नरेटिव्ह मांडला. या यादीत एक महत्त्वाचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे निलेश राणे यांचं. गेल्या काही काळापासून राणे यांनी आक्रमक हिंदुत्वाचा पवित्रा धारण केला. त्यांच्या आक्रमकतेमुळे त्यांनी राज्यभरातील मतदारांना हिंदुत्वाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. मी हिंदूंचा गब्बर आहे अशा प्रकारची विधानं ते जाहीररित्या करताना दिसले.
काही दिवसांपूर्वी महंत रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याविरोधात राज्यभरात निषेध व्यक्त झाला. त्यांचं समर्थन करण्यातही निलेश राणे हेच अग्रेसर दिसून आले. काही दिवसांपूर्वी कालीचरण महाराज हेही चांगले चर्चेत आले होते. जरांगे हिंदुत्वात फूट पाडतायत असा आरोप त्यांनी भरसभेत केला होता. कालीचरण यांनी अनेक सभांमधून हिंदुत्ववादी भूमिका मांडत मतांच्या ध्रुवीकरणाला एक प्रकारे खतपाणीच घातलं. याप्रमाणे या लाटेत अदृश्य हात होता तो संभाजी भिडे यांचा. प्रचारादरम्यान त्यांचं नाव चर्चेत जरी नसलं तरी तुमचे 100 फतवे, वस्तादांचा एक आदेश अशा आशयाचं पोस्टर भिडेंच्या पोस्टरवर पश्चिम महाराष्ट्रातील विजयी उमेदवाराच्या एका मिरवणुकीत दिसलं होतं. यावरून या लाटेत थोडासा तरी हातभार त्यांचा लागला असावा असा अंदाज येतो. हिंदुत्ववादाचा मुद्दा ताकदीनं रेटण्यात महिला नेत्याही मागे नव्हत्या. नवनीत राणा आणि माधवीलता यांसारख्या नेत्यांनी फक्त हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावर निवडणूक प्रचार गाजवला. माधवीलता यांना प्रचारात आणण्यामागचं कारणही हेच होतं. याचबरोबर विश्व हिंदू परिषद, संघ परिवार आणि अनेक हिंदुत्ववादी संघटना निवडणुकीच्या तोंडावर कार्यान्वित झाल्या होत्या. यातून अनेक मेळावे, कार्यक्रम घेऊन लोकांमध्ये हिंदुत्वाचा अजेंडा रुजवण्याचं काम या संघटनांनी केलं. संघाने केलेलं मायक्रो पातळीवरील नियोजन भाजपला बरंच सोयीस्कर ठरलं. ओबीसी मतांवर निवडणुकीचा डाव खेळून भागणार नाही हे लक्षात आल्यामुळे भाजपने आपलं हिंदुत्वाचं कार्ड बाहेर काढलं आणि ते यशस्वीही केलं. मोठ्या प्रमाणात मतांचं ध्रुवीकरण करण्यात भाजपची ही खेळी यशस्वी ठरली. याचं श्रेय या आक्रमक चेहऱ्यांना जातं. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.